अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्ता. श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, pradnya's मराठी गृहिणी या यूट्यूब चॅनलमध्ये मी प्रज्ञा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला थोडंसं माझ्या प्रेग्नन्सीबद्दल बोलणार आहे आणि खरं तर माझ्यावर स्वामी महाराजांची खूप खूप कृपा आहे. बऱ्याच गोष्टी स्वामी महाराज माझ्याकडून नकळतपणे सेवा करून घेतात आणि येणारं जे संकट असतं तर ते स्वतः ते टाळतात. आणि कदाचित माझ्या बाबतीत हे परत एकदा झालेलं आहे, कारण की मी ऑलरेडीच माझी जेव्हा प्रेग्नन्सी राहिली तेव्हा मी सांगितलेलं होतं की माझ्या ओटीपोटामध्ये खूप दुखतंय, डॉक्टर तर बोलतात नॉर्मल आहे परंतु खूप ओटीपोटात दुखतंय, खूप त्रास होतो. तर ऑलरेडी त्याचा व्हिडिओ मी टाकला होता किंवा मी सांगितलं होतं अनुभवाच्या स्वरूपामध्ये माझं ओटीपोटात दुखायचं थांबलं. परंतु जेव्हा अँटी स्कॅन रिपोर्ट येतो किंवा सोनोग्राफी होते तेव्हा आपल्या बाळाची मुवमेंट समजते, आपलं प्लासेंटा पोझिशन कसे आहे ते समजते, गर्भपिशवी कशी आहे हे समजलं जातं. तर माझ्या पाचव्या महिन्याच्या सोनोग्राफीमध्ये म्हणजे अँटी स्कॅन रिपोर्टमध्ये आलेलं आहे की माझ्या प्लासेंटा पोझिशन कशी आहे. आता प्लासेंटा हे प्रत्येकाला माहितीच असणार आहे, पण जे डॉक्टरनी मला सांगितले ते तुम्हाला मी थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करते. आणि एक महिन्याच्या नंतर मला समजले की माझं low lying placenta आहे, म्हणजे highly risk pregnancy आहे. आता तुम्ही म्हणताल की ताई तुम्ही पाचव्या महिन्यात सोनोग्राफी केली मग तुम्ही लगेच डॉक्टरला का दाखवलं नाही, तर त्यामागचं कारण मी तुम्हाला सांगते की मी कोणत्याही प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट घेत नव्हते. गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये मी माझी ट्रीटमेंट सुरू केली होती, कारण की ऑलरेडीच मला नॅचरल प्रेग्नन्सी राहिली होती आणि काही जेनेटिक्स प्रॉब्लेम नव्हते, आरुषही माझा व्यवस्थित म्हणजे नॉर्मल डिलिव्हरी झालेली होती. त्यामुळे मला असं वाटलं की आपण गव्हर्नमेंटला सजेस्ट करायला काहीच अडचण नाही किंवा गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये जायला काहीच अडचण नाही. आरुषच्या वेळेस म्हणजे माझी पहिली प्रेग्नन्सी होते तेव्हासुद्धा मी गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्येच ट्रीटमेंट घेत होते आणि माझी गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्येच डिलिव्हरी झालेली होती. आणि दुसऱ्या वेळेससुद्धा मग मी असा विचार केला की पहिल्याच वेळेस काही प्रॉब्लेम नाही आला तर दुसऱ्या वेळेससुद्धा येणार नाही, त्यामुळे मग मी प्रायव्हेट हॉस्पिटल न निवडता गव्हर्नमेंट हॉस्पिटलला चॉईस केलं आणि गव्हर्नमेंट हॉस्पिटलला सुरुवात केली जाण्यासाठी. तर गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये दर महिन्याच्या नऊ तारखेला गरोदर मातेची तपासणी असते. त्यामुळे मी जेव्हा मागच्या महिन्यात सोनोग्राफी केली तेव्हा ऑलरेडी मला पाचवा महिना सुरू झालेला होता आणि एन टी स्कॅन रिपोर्ट माझा आलेला होता, परंतु नऊ तारखेची वाट पाहत होते. तर मग मी आत्ता म्हणजे आत्ताही झाली नऊ तारीख आहे तेव्हा मी हॉस्पिटलमध्ये गेले आणि ते डॉक्टरनी मला सांगितले की तुमचा low lying placenta आहे, तर तुम्हाला थोडंसं काळजी घ्यावी लागेल, बेड रेस्ट करावं लागेल. आता मग मी तिथे थोडंसं घाबरले, कारण की नेमकं काय झालं हे समजत नव्हतं. घरी आले आणि परत आमच्या आळे फाट्यावरती मोरिया हॉस्पिटल आहे यादव सरांचं, त्यांना जाऊन भेट दिलं, कारण की त्या बऱ्याच जणांनी मला त्यांचा रेफरन्स सांगितला माझ्या मैत्रिणी की तू त्यांच्याकडे जा आणि त्यांचं एकदा व्यवस्थित सजेशन घे, ते तुला व्यवस्थित समजून सांगतील. आणि खरंच यादव सरांनी मला खूप छान पद्धतीने समजून सांगितलं प्लासेंटा काय असतो, किती प्रकारचे असतात, त्यांनी भरपूर काय समजून सांगितलं. तर जे मला समजलं ते तुम्हाला मी सांगण्याचा छोटासा प्रयत्न करणार आहे. आणि बऱ्याच माझ्या नंतर टेस्टसुद्धा करण्यात आलेल्या आहेत, ज्या की मी रविवारी केल्या. दर एक तासाला माझं ब्लडिंग देऊन युरिनची टेस्ट केली, शुगरची टेस्ट केली, थायरॉईडची टेस्ट केलेली आहे. तर बऱ्यापैकी रिपोर्ट नील आलेला आहे, परंतु मला डॉक्टरांना दाखवायचं आहे. तर आता मी तुम्हाला माझ्या प्रेग्नन्सीबद्दल सांगणार आहे की माझी कशामुळे हाय रिस्क प्रेग्नन्सी आहे ते. तर प्लासेंटा पोझिशन, आता तुम्ही बऱ्याच वेळेस तुमच्या सोनोग्राफीच्या रिपोर्टमध्ये प्लासेंटा पोझिशन पाहत असाल, तर तुम्हाला प्लासेंटा पोझिशन हा अँटेरियर असतो किंवा पोस्टेरियर असतो किंवा लो लिव्हिंग असतो. तर माझा जो प्लासेंटा पोझिशन आहे ना तो लो लिव्हिंग आहे, कारण की आणि one point seven centimetre away from इंटरनलमध्ये आहे, म्हणजे माझी जी गर्भपिशवी आहे तिथून प्लासेंटा आलेला आहे. आता प्लासेंटा म्हणजे काय, तर बाळाला जे काही न्यूट्रिशन जातं, म्हणजे आपण जे काही खातो किंवा अन्नाचे घटक, रक्त वगैरे हे जे संपूर्ण गोष्टी असतात, महत्त्वाच्या गोष्टी असतात ना, तर हे प्लासेंटा आपल्या बाळाला पोचवत असतं, त्याच्यापर्यंत ते देत असतं. त्यामुळे प्लासेंटा खूप महत्त्वाचा आहे आपल्यासाठी सुद्धा आणि बाळासाठी सुद्धा. त्यामुळे प्लासेंटा पोझिशन माहिती असणं सुद्धा खूप गरजेचं आहे. आणि प्लासेंटा पोझिशनचे तीन प्रकार पडतात, पोस्टेरियर, अँटेरियर आणि लो लिव्हिंग. तर लो लिव्हिंग हे हाय रिस्क प्रेग्नन्सीमध्ये मोडलं जातं, जे की माझं आहे. आता पोस्टेरियर आणि अँटेरियर याच्यामध्ये एवढी काळजी करण्याची गरज नाही, कारण की ऑलरेडीच तुमची जी नाळ आहे बाळाची तर ती थोडी तुमच्या गर्भपिशवीपासून लांब असते. परंतु जे लो लिव्हिंग असतं ना प्लासेंटा, तर तो ऑलरेडीच गर्भपिशवीजवळ असतो, त्यामुळे बाळ लवकर खाली सरकण्याचे चान्सेस असतात किंवा रक्तस्राव होण्याचे चान्सेस असतात, जे की माझ्या बाबतीमध्ये झालं असतं. पण स्वामींचा आशीर्वाद आहे की मला आतापर्यंत काही झालेलं नाही. प्रत्येक वेळेस माझी स्वामींचीच कृपा मी माझ्या समजत असते. तर मी तुम्हाला थोडक्यात सांगते की पोस्टेरियर, अँटेरियर आणि लो लिव्हिंग काय असतं ते. पोस्टेरियर म्हणजे ऑलरेडीच आपलं जे पोट असतं तर ते मागच्या बाजूला गेलेलं असतं, त्यामुळे बऱ्याच वेळेस म्हणतात ना तुझं पोट शिटामध्ये गेले म्हणजे तुला मुलगी होणार आहे, तरी असं काही नसतं. हे पोझिशनवर डिपेंड असतं की बाळ कोणत्या पोझिशनमध्ये आहे, पोस्टेरियरमध्ये आहे की अँटेरियरमध्ये आहे, हे बाळावर डिपेंड असतं. त्याच्यामुळे मुलगा होणं मुलगी होणं हे आपल्या हातामध्ये नाही. मी तुम्हाला परत परत सांगते. प्लासेंटा पोझिशन हे अँटेरियर असल्यामुळे पोट जे आहे तर ते लवकर दिसायला लागतं आणि त्यामुळे असं म्हटलं जातं हां तुझं लव लवकर पोट दुख दिसतंय म्हणजे तुला मुलगा होईल, असंही काहीच नसतं. हे सगळं प्लासेंटावर डिपेंड असतं की तुमचा प्लासेंटा कोणत्या पोझिशनमध्ये आहे. तर posterior placenta आणि अँटेरियर प्लासेंटामध्ये मुलगा होणं मुलगी होणं याच्यामध्ये काही संबंध नाही आहे आणि हे निसर्गाचे देण आहे, ते नॅचरल पद्धतीचं असतं, त्याच्यावर कोणत्याही प्रकारची ट्रीटमेंट घेता येत नाही. आता low lying placenta position म्हणजे काय, तर हे हाय रिस्क प्रेग्नन्सीमध्ये मोडलं जातं, कारण की ते ऑलरेडी पिशवीच्या तोंडापाशी असतं आणि नॉर्मल डिलिव्हरी होण्याचे चान्सेस याच्यामध्ये नसतात, सी सेक्शनच केलं जातं असं डॉक्टरचं म्हणणं आहे. परंतु नऊ महिन्यापर्यंत ही पोझिशन चेंज होऊ शकते. आता जरी माझी लो लाईन पोझिशन असेल तरी सुद्धा एखादी वेळेस नवव्या महिन्यापर्यंत माझं प्लासेंटा पोझिशन हा नॉर्मल पोझिशनला सुद्धा येऊ शकतो, त्यामुळे घाबरण्याचं टेन्शन नाही. किंवा जर कोणाला low lying placenta असेल तर त्यांनी हायपर होण्याची गरज नाही. आता आपली प्रेग्नन्सी आपल्याला एन्जॉय करायची आहे, मुलगा होईल का मुलगी होईल, सी सेक्शन होईल का नॉर्मल होईल, हे सगळं काही आपण निसर्गावर सोडून द्यायचं आहे आणि आपली प्रेग्नन्सी एन्जॉय करायची आहे.
आता low lying placenta पोझिशनमध्ये काय करायचं आहे किंवा कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची ते मी तुम्हाला सांगते. आता मला डॉक्टरांनी पूर्णपणे बेड रेस्ट सांगितलेलं आहे. का? कारण की माझी low lying placenta आहे. जर एकदा कदाचित मी जड काही उचललं किंवा जास्त वेळ बसून राहिले, खूप चालले, चढ उतर केली म्हणजे पायऱ्या चढले जास्त उतरले तर मात्र माझी ब्लडिंग होऊ शकते किंवा व्हाईट डिस्चार्ज जाऊ शकतो आणि यामुळे मला रक्त पुरवावं लागेल किंवा रक्तपिशवी चढवावं लागेल किंवा बाळाला सुद्धा काही धोका तयार होऊ शकतो. पण त्याच्यासाठी डॉक्टरने मला सांगितले की तुम्ही एक ते दीड महिना बेड रेस्ट करा. पण आता माझी शनिवारची जी सोनोग्राफी येणार आहे त्यात मला समजणार आहे की नेमकं माझ्या प्लासेंटा पोझिशन आता लो लाईनच आहे की थोडाफार प्लासेंटा सरकलेला आहे, कारण की एक महिन्यापूर्वी माझी सोनोग्राफी झालेली होती. आता शनिवारी मी सोनोग्राफी करणार आहे, त्यात एक्झॅक्टली समजणार आहे की लो लाईन आहे की थोडाफार बाजूला प्लासेंटा सरकलेला आहे. जशी बाळाची मुवमेंट होते तस तसं ते प्लासेंटा सरकत असतो, तर त्यामुळे एवढं घाबरण्याचं टेन्शन नसतं. आणि मी पहिल्या दिवशी खूप घाबरले होते, कारण की असं वाटलं होतं की काय होईल काय, पण जेव्हा डॉक्टरनी व्यवस्थित समजून सांगितलं तेव्हा समजलं की ही पोझिशन चेंज होऊ शकते. शेवटच्या क्षणालाही स्वामी महाराज सगळं काही बदलत असतात, अगदी तसंच शेवटच्या क्षणालाही प्लासेंटा पोझिशन कधीही बदलू शकते. आता याच्यामध्ये मला कोणकोणत्या काळजी घ्यायच्या, म्हणजे जेव्हा placenta position low lying placenta position असते तेव्हा कोणकोणती काळजी घ्यायची, तर जास्त जड उचलायचं नाही. एक मिनिट हां, जड उचलू नये, प्रवास करू नये, दोन पायावर बसून काम करू नये, अंगावर जर लाल किंवा पांढरं पाणी गेलं तर लवकर दवाखान्यात दाखवायचं, हिरव्या पालेभाज्या खायच्या, बीट, गाजर, पालक, मेथी, संत्री, मोसंबी, ग्रीन सलाड जास्त खाणे, कोरडे पदार्थ, बेकरीचे पदार्थ, पाव इत्यादी न खाणे, भरपूर पाणी पिणे आणि रक्तवर्धक आहार म्हणजे गूळ शेंगदाणे खाणे, काजू, खरूज, काळे मनुके, नाचणीचे लाडू, हिरव्या पालेभाज्या, गाजर, डाळिंब, बीट इत्यादी संपूर्ण जे आहेत म्हणजे ज्यांनी रक्त वाढतं अशाच आपल्याला पदार्थ खायचे आहेत, जेणेकरून जरी समजा एकदा कदाचित आपल्या कळत नकळतपणे जर ब्लडिंग झाली तर ते आपली कमतरता भरून, रक्ताची कमतरता भरून काढण्यासाठी काळे खरूज खजूर सॉरी काळे मनुके खूप महत्त्वाचे आहेत आणि त्यामुळे आपण हे आहारात घ्यायला हवं. आता मी खरं सांगते, ह्याच्यामधलं मी शेंगदाणे, गूळ शेंगदाणे वगैरे खात नव्हते, काळे खरूजही खा खजूरही खात नव्हते, पण आता खायला सुरुवात करायला करावंच लागणार आहे, कारण की आपण जर सुदृढ राहिलो तर आपलं बाळ सुदृढ राहणार आहे. आणि इतक्या दिवस सहा महिन्यापर्यंत बाळ सांभाळायचं, अजून दोन तीन महिन्यासाठी रिक्स नको, त्यामुळे आजपासून काळजी घ्यायला सुरुवात करायची आहे आणि जास्त दगदग करायची नाही. तर डॉक्टरने सांगितले बेड रेस्ट करा, परंतु मी बेड रेस्ट करणार नाही, त्यामागचं कारण त्रास होत नाही आणि दुसरी गोष्ट म्हणजे एवढं घरात कामही नसतं. ऑलरेडीच आता वॉशिंग मशीन घेतलेली आहे एक महिनाभरापूर्वी, त्यामुळे दोन पायापासून कोणतं काम हे करायची गरज भासणार नाही. स्वयंपाक वगैरे आपल्याला करावाच लागतो आणि मग आता जसं जमेल तसं थोडं थोडं काम करणार आहे, फक्त जसं धावपळ करणार नाही, दगदग करणार नाही. आणि जर वाटलंच शनिवारच्या रिपोर्टमध्ये जर आलंच की अजूनही तुमचा low lying placenta आहे आणि तुम्हाला प्रिकॉशनची गरज आहे, तर मात्र मग कामासाठी एखादी मी बाई बघणार आहे आणि कामासाठी बाई लावणार आहे. तर आज थोडंसं माझ्या प्रेग्नन्सीबद्दल मी तुमच्यासोबत बोललेले आहे आणि खरं माझ्यावर स्वामी महाराजांची खूप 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 कृपा आहे, कारण की पहिल्यापासूनच माझ्या ओटीपोटामध्ये खूप दुखत होतं, पण महाराजांनी आतापर्यंत कसल्याही पद्धतीचं किंवा असं बाळ खाली सरकतंय किंवा बाळ ढोके ठोके देत नाही आहे, म्हणजेच हालचाल करत नाही असं जाणवत नाही आहे, किंवा अजूनही असं काही डिस्चार्ज वगैरे अंगावरून गेलेलं नाही. त्या सगळी महाराजांची कृपा असते. आपण फक्त स्वामींची सेवा करायची असते, करता आणि करविता ते आहे, त्यांना जे द्यायचे ते आपल्याला देणार आहेत आणि जे आपल्यासाठी योग्य नाही तर ते घेऊनही जाणार आहेत. त्यामुळे फक्त आपण महाराजांवरती विश्वास ठेवायचा, किंतु आणि परंतु मनामध्ये न आणता स्वामी महाराजांची सेवा करायची. आणि मी खरं सांगते, जशी माझी प्रेग्नन्सी राहिली आउट ऑफ थ्रू माझी प्रेग्नन्सीमध्ये मी फक्त आणि फक्त स्वामींचं नामस्मरण, स्वामींची सेवा आणि जसं जमेल तसे पाठ करत असते. तर अशा पद्धतीचा एक छोटासा क एक ब्लॉग होता किंवा एक छोटासा अनुभव होता जो तुमच्यासोबत शेअर करायचा होता. I hope मैत्रिणींनो थोडंफार तोडकं मोडकं मी सांगितलेलं तुम्हाला समजलं असणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि pradnya's मराठी गृहिणी ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.